आणि यांच्या जीवनामध्ये प्रचंड बदल झालेला आहे. आपण प्रत्येकाला विचारूया कधीपासून व्यायामला येतात आणि त्यांच्या जीवनात काय बदल झाला आहे. सर, आपलं नाव?
मी समीर बच्चेवार.
हा.
मी एक वर्षापासून व्यायाम करायला येतो.
बर.
माझे कमीत कमी 6 किलो वजन कमी झालेले आहे.
6 किलो वजन. जोरदार टाळ्या झाला पाहिजे यांच्यासाठी. आपलं नाव सर?
मी नागनाथ बाबुराव घुगे, शासकीय अधिकारी आहे.
बर.
मी गेली जवळपास 6 वर्षापासून TFF मध्ये जॉईन आहे.
बर.
यामुळे मला प्रचंड उत्साह आणि प्रचंड शक्ती येते व्यायाम केल्यामुळे.
बर. आणि काय जीवनामध्ये बदल झालेला आहे तुमच्या?
जीवनामध्ये उत्साह येतो आणि आजार वगैरे काहीच नाहीये मला.
बर.
माझं वय वर्ष 52 आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी.
आणखी मुलासारखा व्यायाम करतो.
मी डॉक्टर विजयपुरी. मी एक 2 वर्षापासून TFF join केलेलं आहे आणि मी माझ्या दैनंदिन प्रॅक्टिसमध्ये पाहतो की खूप यंग एजमध्ये आजकाल हार्ट अटॅकचं प्रमाण आहे. त्याचं मेन कारण आहे एक व्यायामाचा अभाव. ही तरुण पिढी व्यायाम करत नाही. ही जस्ट भूलभुलैया म्हणजे पिक्चरच्या दुनियेला भुललेली आहे आणि दिखाव्यावर जाते. त्याच्यामुळे दिखावा न करता स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. दिवसभरातला फक्त 45 मिनिटं दिला तरी पुष्कळ आहे, असं मी सर्व लातूरकरांना सांगेन आणि नियमित व्यायामाला यावं.
व्यायामाला
तुम्ही पण व्यायाम.
असं हा मी येतो, तुम्ही पण या.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम बनसोडे, मी डेंटिस्ट आहे. मागच्या 5 वर्षापासून मी सरांकडे येतो. बेसिकली एक तास सकाळी दिल्यामुळे दिवसभराचा जो तो थकवा आहे तो कमी होतो आणि एक काम करण्यासाठी एक उत्स्फूर्ती मिळते आणि आपलं शरीर सुदृढ राहतं. पण मी हे सांगेन की आपणही व्यायाम करावा, आम्हीही करतो.
लातूरकर सर्व व्यायाम करावा.
आणि व्यायाम करावा आणि आपलं शरीर सुदृढ ठेवा.
जोरदार टाळ्या झाल्या.
नमस्कार, मी विशाल मठपती, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तर मी मागच्या 6 महिन्यापासून TFF fitness सेंटरला येतो आणि सूर्या सरांच्या मार्गदर्शनाखाली इथं वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम प्रकार घेतले जातात, वेगवेगळ्या इंटेन्सिटीचे असतात आणि इथं येणारे सर्व वेगवेगळ्या वयोगटातले लोक आहेत आणि ते अतिशय उत्साही आहेत सर्वजण.
तुम्ही पण येता, इतर पण लोक व्यायामला आलं पाहिजे.
मी पण येतो आणि इतर सर्वच लातूरकरांना माझं आव्हान असेल की सर्वांनी काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचा व्यायाम प्रकार केले पाहिजेत. दिवसातून 45 मिनिट तरी. पूर्ण दिवस फ्रेश जातो, मूड फ्रेश राहतो, फिजिकल फिटनेस पण राहते आणि स्ट्रेस फ्री लाईफ पण मिळते. हेल्दी लाईफसाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
माझं नाव सागर सुरेश शिराळ आहे आणि मी गेल्या इथं 2 वर्षापासून व्यायाम करतो, पण गेल्या 6 महिन्यापासून मी थोडंसं कॉन्स्टंट आहे आणि ह्या गेल्या 6 महिन्यामध्ये माझा मी 15 किलो जे वेट आहे ते लॉस केलं आहे आणि माझी आता प्रकृती खूप चांगली आहे. तर लातूरकर, मी माझं वेट लॉस केलं, तुम्ही पण तुमचं वेट लॉस करा. मी व्यायाम करतो, तुम्ही व्यायाम करा.
ओके.
माझं नाव धर्मनाथ रिद्देवाड आहे. मी इन्शुरन्स कंपनीमध्ये काम करतोय. मी गेल्या एक वर्षापासून इथे येतोय. याच्यामध्ये माझं एक 7 किलो वजन कमी झालंय आणि मार्केटिंग जॉब करताना कुठलाच प्रकारचा थकवा येत नाही. लातूरकरांना पैशाची काही कमी नाही, पण ते पैसा अनुभवण्यासाठी आरोग्य महत्वाचं आहे. त्यामुळे आम्ही बी व्यायामला येतो, तुम्ही या आमच्या संग एन्जॉय करा.
अरे वा.
मी समीर रवींद्र अनंतवार. मी गेल्या 3 वर्षापासून इथे येतोय. सूर्या सरांचा खूप चांगला सपोर्ट आहे आम्हाला आणि त्यांचं म्हणजे व्यायाम करायचं जे पद्धत आहे ती खरीच वेगळी वेगळी एकदम खूप छान आहे. 10 दिवसामध्ये प्रत्येक दिवस वेगळे वेगळे प्रकारचे व्यायाम घेतात. माझं जवळपास 8 किलो वजन कमी झालेलं आहे आणि मी खूप खुश आहे.
हा.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर वसंत सूर्यवंशी. व्यवसायानं प्राध्यापक असल्यामुळं सातत्यानं विद्यार्थी संपर्कामध्ये असतो, त्याचबरोबर पालकांच्या संपर्कात असतो. मागील 6 महिन्यापासून मी सूर्य आगरकर यांचं हे TFF join केलेलं आहे आणि मी या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की तुमची आर्थिक परिस्थिती काही असू द्या, मात्र तुमचं आरोग्य महत्त्वाचं आहे. म्हणून दररोज तुम्ही 1 तास तरी आपल्या आरोग्यासाठी द्या, जेणेकरून ही संपत्ती आपण जर घरात मिळवली तर आपल्या घरामध्ये सौख्य लाभेल.
मी डॉक्टर रुद्रमणी स्वामी, मी किडनी स्पेशलिस्ट आहे. Prevention is key to the healthy life. त्यामुळे मी रोज सूर्या आगरकर सरांच्या TFFमध्ये येतो आणि तंदुरुस्त आहे. मी रोज व्यायाम करतो आणि सर्व लातूरकर पण रोज व्यायाम करा.
आम्ही सर्व रोज व्यायाम करतो. लातूरकर, तुम्ही सर्व रोज व्यायाम करा.
या सर्वांचा आपण अनुभव बघितलात की हे सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असून देखील सर्वांचं बिझी शेड्यूल असतं, तरी पण स्वतःच्या आरोग्यासाठी 45 मिनिट देतात. लातूरकरांना माझी नम्र विनंती आहे की आपण कारण न सांगता आपण जिम करा, योगा करा, रनिंग करा, त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे व्यायाम करा, पण 45 मिनिट स्वतःला द्या. कारण यांच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलेलं आहे 21व्या शतकामध्ये सर्वात अवघड का आहे की ते स्वतःचं आरोग्य चांगलं टिकवणं आणि हे टिकवण्यासाठी आरोग्य आपल्या 45 मिनिट सकाळी उठून व्यायाम केलं पाहिजे आणि आपलं स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग केलं पाहिजे. सर्व त्यानंतर इथला जो TFF जे फिटनेस सेंटर आहे, ह्या सेंटरमध्ये अनेक लोकांचं आरोग्य देखील चांगलं होत आहे. लातूरकर या ठिकाणी येऊन देखील स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करू शकतात. जय हिंद, जय भारत.